पिंपळ हाय का ग कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का ग कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, सोन्याचा पिंपळ हाय का ग कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचा डाक, सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचा डाक. बोलतो ज्ञानदेवा मी तर संन्यासाचा बेटा, मी तर संन्यासाचा बेटा, मी तर संन्यासाचा बेटा. सोन्याचा पिंपळ हाय का ग कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का ग कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे, सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे. आळंदी गावात ज्ञानदेवान लावले झेंडे, आळंदी गावात ज्ञानदेवान लावले झेंडे. सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ.
सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे दांडे, सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे दांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ताबाई भाजीती मांडे, ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ताबाई भाजीती मांडे. सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या बा गावाला? सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचं आळ, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचं आळ. म्हणती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ, म्हणती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ हाय का ग कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ.